सोलापूर : सराफी बाजारांमध्ये ग्राहक बनून बुरख्याआड चोरी, चारही महिलांना अटक. सोलापुरात वेगवेगळ्या भागातील बाजारपेठांमध्ये सराफी दुकानांमध्ये हातचलाखीने सोने चांदीचे दागिने लांबविणाऱ्या चार बुरखाधारी महिलांचा शोध घेण्यास पोलिसांना यश आले आहे. यात एका वृद्धेसह चारही महिलांनी गेल्या महिनाभरात वेगवेगळ्या सात सराफी दुकानांमधून दागिने चोरून नेले होते. गौराबाई जाधव वय पंच्याहत्तर, संगीता जाधव वय पंचेचाळीस, मंजुश्री जाधव वय चाळीस आणि राणी गायकवाड वय पस्तीस, सर्व राहणार रामवाडी सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्या टोळीतील महिलांची नावे आहेत. त्यांच्याकडून दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचे सोने चांदीचे चोरलेले दागिने तसेच तीन बुरखे हस्तगत करण्यात आले आहेत. गेल्या महिनाभरात शहरातील वेगवेगळ्या तीन सराफी बाजारांमध्ये सात सराफी दुकानांमध्ये ग्राहक बनून बुरख्याआड चोरी करून पसार होणाऱ्या या महिलांच्या टोळीमुळे सराफ व्यावसायिक हैराण झाले होते. न्यू पाचापेठेत भारतरत्न इंदिरा नगरात शिवकुमार ज्वेलर्स, सिद्धेश्वर पेठेतील विजापूर वेशीत मक्का मशिदीजवळ आसिफ बशीर शेख यांचे सराफी दुकान, अशोक चौकातील राजेश ज्वेलर्स यासह विविध भागातील सात सराफी दुकानात या टोळीने दागिने चोरल्याचे तपासात आढळून आले. बुरखा पांघरलेल्या या चार महिला सराफी दुकानात सोने चांदीचे दागिने खरेदी करण्याच्या निमित्ताने जायच्या. दुकानातील मालक आणि नोकरांचे लक्ष विचलित करून बेमालूमपणे सोन्याच्या अंगठ्या, कर्णफुले, चांदीचे पैंजण, जोडवे आदी दागिने लंपास करायच्या. याबाबत पोलिसात गुन्हे दाखल झाल्यानंतर या बुरखाधारी महिलांच्या टोळींचा शोध घेण्यासाठी पोलीस सतर्क झाले. अखेर यातही टोळी पोलिसांच्या हाती लागली आहे.